नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आज विमान दुर्घटना झाली आणि त्याच्यामध्ये 241 प्रवाशाचा होरपळून मृत्यू झालेला आहे मित्रांनो. आणि हे विमान एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर पडलं आणि त्याच्यामुळे तिथं पण 3-4 लोकांचा मृत्यू झाला. मित्रांनो, हे फार मोठी दुर्घटना आहे आणि ह्याच्यातनं मानवी हानी होणं म्हणजे ते कधी न भरून निघणारं नुकसान आहे मित्रांनो. परंतु ही अशा कल्पना आपल्याला अजिबात नसतात आणि कुणाचं कधी काय होणार आहे कुणी सांगू पण शकत नाही. भूकंप, वादळ, पूर येणे अशा नैसर्गिक आपत्ती येत असतात मित्रांनो आणि ह्याच्यातनं फार मोठं नुकसान होतं. हे जगभर अशा घटना घडत असतात मित्रांनो. फक्त ह्या गोष्टीची आपल्याला कल्पना नसते आणि आपण अंदाज पण काढू शकत नाही उद्या काय घडणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला पैशाचं प्लॅनिंग करता येतं, ते केलं पाहिजे. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. इथं आपल्याला आयुष्यभर विमा देणारा प्लॅन, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आणि ते पण बँकेपेक्षा जास्त इंटरेस्ट. जसं बचत खात्यावर बँक 8% इंटरेस्ट रेट कुठलीही बँक देत नाही, फक्त 3 ते 4% व्याज आहे. पोस्टामध्ये पण 3 ते 4% इंटरेस्ट आहे आणि पतपेढ्यामध्ये पण 3 ते 4% इंटरेस्ट आहे. सेव्हिंग अकाउंटला आपण 8% इंटरेस्ट रेट देतो आणि 15 वर्षे पैसे भरायचे आणि 15 वर्षानंतर आपल्याला दरवर्षी पैसे मिळतात आणि दरवर्षी इन्शुरन्स कवर वाढत असतं मित्रांनो. 15-20 वर्षाच्या पॉलिसी बऱ्याच व्यक्ती घेतात मित्रांनो. त्याच्यानंतर काय घडणार आहे कुणाला माहीत नाही. जसं आज जी दुर्घटना घडली विमानाची, माहिती होतं का एवढ्या लोकांना आपल्याला आज आपलं शेवटचा दिवस आहे म्हणून? तसंच आहे मित्रांनो, आपल्याला माहिती नसतं उद्या काय घडणार. त्यासाठी आपल्याला आयुष्यभर जर गॅरंटी मिळाली इन्कमची आणि इन्शुरन्सची, तर आपल्यासाठी एक फायद्याची गोष्ट आहे. हा प्लॅन भारत सरकारची LIC of India ही संस्था आहे तिथंच आहे. जगभर असा प्लॅन कुठल्याही इन्शुरन्स कंपनीकडे नाही मित्रांनो. कारण ह्या प्लॅनमध्ये लिमिटेड पैसे भरायचे, अनलिमिटेड प्रॉफिट आणि अनलिमिटेड रिस्क कव्हरेज आहे. दोन्ही गोष्टी आहेत आणि ते पण वाढीव दराने इन्शुरन्स कवर मिळतं. प्रीमियम न भरता आपल्याला वाढीव दराने इन्शुरन्स कवर दरवर्षी वाढत जातं आणि आपल्याला मिळतं. मित्रांनो, ही आपल्यासाठी एक फार मोठी संधी आहे. त्याचं सोनं करायचं आपल्याच हातात आहे, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आयुष्यभर तुम्हाला इन्शुरन्स देणं आणि आयुष्यभर 8% व्याज देणं कुठल्याही संस्थेला परवडणार नाही. कारण आपण 30-40 वर्षात पहा मित्रांनो, पूर्वी 14% व्याजदर होता FDला, आता 7% झाला आहे आणि सेव्हिंगला बचत खात्यावर 2 ते 3% व्याज आहे. कारण दिवसेंदिवस व्याजदर कमी होतो आहे आणि तुम्हाला एवढी गॅरंटी द्यायचं कुठल्याही संस्थेला परवडणार नाही. त्यासाठी हा प्लॅन बंद होणार आहे. लगेच प्लॅन घ्या, फोन करा, अधिक माहिती घ्या आणि मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, पवार बाळासाहेब. लगेच प्लॅन घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. परत तुम्हाला हा प्लॅन कधीही मिळणार नाही. आपल्या फायद्यासाठी लगेच प्लॅन घ्या. Okay, thank you.